मानवतेचे मूल्य जपुनी माणूस केले आम्हा, उपेक्षितांच्या सूर्या बाबा, अनंत प्रणाम तुम्हा. उपेक्षितांच्या सूर्या बाबा, अनंत प्रणाम तुम्हा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि माझ्या बालमित्रांनो, आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करतो. त्यानिमित्त मी स्वयंदीप रंगेलाचे तुमच्यासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची गौरवगाथा सांगण्यासाठी उभा आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. अगर पैदा न होता ये मसीहा तो खुशियों का सिलसिला नहीं होता. अगर पैदा न होता ये मसीहा तो खुशियों का सिलसिला नहीं होता. बेरंग रहती है जमीन और आसमां का रंग नीला नहीं होता. बेरंग रहती है जमीन और आसमां का रंग नीला नहीं होता. अगर इस देश में भीम जैसा हीरा पैदा न होता, अगर इस देश में भीम जैसा हीरा पैदा न होता. भारत भूमि पवित्र भूमि है. या भूमित जन्मणं दुर्लभ आहे. ही आत्मप्रशंसा शताब्दी वर्ष या देशात होत राहील, पण या देशात दुसरं एक जग होतं, ते म्हणजे अस्पृश्यतेचं, अंधाराचं आणि आत्मनाशाचं. या दुसऱ्या जगात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला. अंधाराच्या जगाला त्यांनी प्रकाशाचा अर्थ दिला. अस्पृश्य भारताला आत्मज्ञान, आत्मप्रतिष्ठा आणि संघर्षाचा मूल्य दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही व्यक्ती नव्हती, तर ते विद्रोहाचे धगधगते रूप होते. मनुष्यत्वासाठी चाललेला तो लढा होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे भारतीय क्षितिजावरचा प्रखर बुद्धी भास्कर होय. विलक्षण पांडित्य, अजब कर्तृत्व, डोळस नेतृत्व यांचा सुरेख संगम म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. पारंपरिक जीवन मुख्य मूल्यांना त्यांनी कडाडून विरोध केला. माणसाला माणूस म्हणून जगता आले पाहिजे. विशिष्ट जाती धर्माच्या नावावर कोणत्याही माणसाचे कोणतेही हक्क हिरावून घेण्याचा कोणालाच अधिकार नाही आणि ते जर हिरावून घेतले जात असतील तर त्याच्यावर विरुद्ध संघटनांचा लढा पुकारला पाहिजे, हे त्यांनी आपल्या कर्तृत्वातून सिद्ध करून दाखवले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेमकं काय हे सांगताना आचार्य अत्रे म्हणतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे बंड, मूर्तिमंत बंड. त्यांच्या देहाच्या कणाकणातून बंड थैमान घालीत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे जाती भेदभावावर उगारलेली वज्राची मूठ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे जनतेवर सोडलेले चक्र आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच आहे. म्हणून शेवटी जाता जाता एवढेच सांगतो, मोजू तरी कशी उंची तुझ्या कर्तृत्वाची, मोजू तरी कशी उंची तुझ्या कर्तृत्वाची, तूच शिकवली व्याख्या माणसातल्या माणुसकीची, तूच शिकवली व्याख्या माणसातल्या माणुसकीची. तू देवही नव्हतास, तू देवदूतही नव्हतास, तू देवही नव्हतास, तू देवदूतही नव्हतास, तू मानवतेची पूजा करणारा खरा महामानव होतास, तू मानवतेची पूजा करणारा खरा महामानव होतास. इतके बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भीम, जय भारत.